दिवसापासून छत्रपती संभाजीनगर पोलीस हे अलर्ट मोडवरती आहेत. आपल्याकडे होळी, रंगपंचमी अं, हे सण उत्साहात आणि शांततेत पार पडलेले आहेत आणि जे काही आता सध्या राज्यात वाद चाललेला आहे त्या अनुषंगाने आपण सगळ्या पोलीस स्टेशन अंमलदारांना, अधिकाऱ्यांना अलर्ट केलेला आहे. सर्व तयारी सर्व प्रकारची आमची झालेली आहे. गेल्या तीन दिवसापासून आम्ही शहरामध्ये विविध परिसरामध्ये रूट मार्च काढत आहोत, जेणेकरून लोकांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल. आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील रूट मार्चमध्ये थोडासा एरिया डॉमिनेशन आणि एरियाची पाहणी होईल, या अनुषंगाने आम्ही रूट मार्च काढत आहोत. आता तिसरा रूट मार्च आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील अशाच प्रकारचे रूट मार्च शहरामध्ये होतील आणि आमच्या अंमलदारांना, अधिकाऱ्यांना अलर्ट केलेला आहे. सर्व तयारी सर्व प्रकारची आमची झालेली आहे. गेल्या तीन दिवस आपलं छत्रपती संभाजीनगर शहर ह्याच्यामध्ये आपला सोशल मीडियावरती देखील आमचं लक्ष आहे आणि सोशल मीडियावरती देखील आपण बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती कारवाई केलेली आहे. सोशल मीडियामध्ये देखील काही अनुचित प्रकार जर कोण पोस्ट करत असेल तर आपण आता पण गुन्हे दाखल केलेले आहेत. भविष्यामध्ये त्या लोकांना पासपोर्ट करता किंवा पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये खाजगी नोकरी, त्याचबरोबर सरकारी नोकरीमध्ये देखील अडचण होऊ शकते. म्हणून कृपया सगळ्यांनी लक्ष द्यावं की सोशल मीडियावरती आणि विशेषतः व्हॉट्सअपचे जे ऍडमिन आहेत त्यांनी लक्ष ठेवावं की आपल्या कुठल्याही ग्रुपमध्ये अशा प्रकारच्या अं, कुणाशी भावना दुखवणाऱ्या स्टेटमेंट्स किंवा कॉमेंट्स किंवा पोस्ट हे टाकले जाऊ नयेत, जेणेकरून आपल्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद निर्माण होतील.